ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी ओबीसी आरक्षणावरून एल्गार पुकारलाय. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला जी आर मागे घ्या असा इशारा Chhagan Bhujbal यांनी सरकारला दिलाय. तसंच या जी आरमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागण्याची शक्यता आहे, ओबीसी आरक्षण अडचणीत निर्माण होण्याची शक्यता असल्याचं सुद्धा Chhagan Bhujbal यांनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर या जी आर विरोधात आज कोर्टात दोन याचिका सुद्धा दाखल करण्यात आलेल्या आहेत. बघूया.
केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. दोन नऊ पंचवीसचा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराज अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे.
हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही.
सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे आणि मला वाटतं की आज आम्ही थर्सडे एनी how मंडेपर्यंत he petition कोर्टात दाखल होईल अशा प्रकारची आमची तयारी आहे.
आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागले तर आम्ही सुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत.
मराठा आरक्षणावरून ओबीसी नेते Chhagan Bhujbal राज्य सरकारला थेट आव्हान दिलंय. हैदराबाद गॅझेटचा जी आर मागे घ्या, अन्यथा राज्यात तणाव आणि अराजकता माजेल असं मोठं विधान Chhagan Bhujbal केलंय. राज्य सरकारनं देखील हैदराबाद गॅझेटवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारनं जी आर विचारपूर्वक काढलाय, त्यामुळे ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होणार नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय.
केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून दोन नऊ पंचवीसचा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराज अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे.
सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जी आर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो.
मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर परिणाम होणार नसल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे ओबीसींसाठी हा जीआर अडचणीचा ठरणार असल्याचं रोखठोक मत छगन भुजबळांनी मांडलंय. तज्ज्ञांसोबत चर्चा केली असून या जीआरचा ओबीसींना फटका बसणार असल्याचंही छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री फडणवीस यांचा आदर करतो, त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांचा अभ्यासही जास्त आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं ड्राफ्टिंग वगैरे झालेलं आहे ह्या याचं अनेक आम्ही माहितगार जे त्यातले विधिज्ञ आहेत, कला म्हणजे वकील आहेत, त्यांना विचारतो त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं आहे की हे फार अडचणीचं होणार आहे.
Chhagan Bhujbal हे खूप आधीपासून अनेक वर्ष ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, ओबीसी समाजासाठी भांडतात. त्यामुळे ते ताक सुद्धा फुंकून पित आहेत. त्यांची हळूहळू खात्री होत चालली की बा याच्यातून ओबीसीला काही धक्का लागत नाहीये. तसे तसे ते या विषयामध्ये आपल्या जसं तायवाडे आपल्या सहकाऱ्यांना समजावून सांगतात, भुजबळजी पण सांगतात की अरे बाबा याच्यामध्ये ओबीसीला काही फार प्रॉब्लेम नाही.
manoj jarange पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटियरचा जीआर काढला. मात्र या जीआरला आव्हान देणाऱ्या दोन जनहित याचिका हायकोर्टात दाखल झाल्या. जीआर पूर्णपणे बेकायदा असल्यानं तो रद्द करावा अशी विनंती या याचिकेद्वारे करण्यात आली आहे. राज्य सरकारची अधिसूचना भेदभावपूर्ण आहे, मनमानी, अनुच्छेद चौदाचं उल्लंघन करणारी आहे. राजकीय स्वार्थापोटी ही अधिसूचना काढण्यात आल्याचा याचिकेतून आरोप करण्यात आलाय. जरांगेंच्या दबावाखाली बळी पडून अधिसूचना काढली असल्याचाही दावा करण्यात आलाय. सरकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करणार असल्याचा उल्लेख याचिकेत करण्यात आलाय. सरकारनं काढलेल्या जीआरला कोर्टात आव्हान दिलं जात आहे. आज दोन याचिका या जीआर विरोधात दाखल करण्यात आल्या. दरम्यान सोमवारपर्यंत अजूनही याचिका दाखल करण्यात येणार आहे. Chhagan Bhujbal आणि विजय वडेट्टीवार यांनी याचिका दाखल करण्याचा इशारा दिलाय. दरम्यान आमच्या विरोधात कोर्टात गेल्यास एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जीआरला कोर्टात चॅलेंज करण्याचा इशारा जरांगे पाटलांकडून देण्यात आलाय.
निर्णय झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या कागदपत्र गोळा करायचं काम सुरू आहे, सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे आणि मला वाटतं की आज आम्ही थर्सडे एनी how मंडेपर्यंत ही पिटिशन कोर्टात दाखल होईल अशा प्रकारची आमची तयारी आहे.
आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे, त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जी आरला जर काही होतं आहे तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जी आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणाला सुद्धा होतं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्ही सुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत.
महाराष्ट्रात आरक्षणाच्या मुद्द्यावरून चांगलंच रान पेटलंय. मराठा समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढल्यानंतर ओबीसी नेत्यांनी त्याला कोर्टात आव्हान दिलंय. तसंच जी आर मागे घेण्यासाठी ओबीसी नेत्यांकडून सरकारवर दबाव टाकला जातोय. भुजबळांनी तर जी आर वरून सरकारला थेट आव्हानच दिलंय. त्यामुळे भुजबळांच्या आव्हानाला सरकार किती गांभीर्यानं घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.